मित्रांनो, स्टोन, किडनी स्टोन किंवा मूत्राशयातील खडे हा एक असा आजार जो कोणालाही होऊ शकतो. अगदी सामान्य असा हा आजार, परंतु अत्यंत त्रासदायक, वेदनादायक, तापदायक हा आजार. या आजारामुळे अस्वस्थता वाटणे, लघवीत जळजळ होणे, चिडचिड होणे आणि खूप पेन म्हणजे त्रास इतका की असह्य होतो असा, आणि मोठ्या प्रमाणात हा आजार लोकांना होतो. आपल्याला किंवा आपल्या परिवारातील एखाद्या सदस्याला हा आजार झालेला आपण बघितलेलाच असेल आणि हा खूप त्रासदायक असल्यामुळे लोक म्हणजे ह्या आजाराला घाबरतात. पण आयुर्वेदात मार्गदर्शन केलेल्या पद्धतीचा किंवा काही वनस्पती आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत त्यांचा जर आपण वापर केला तर या वनस्पतीचा वापर करून आपण आपल्या शरीरातील स्टोन किंवा किडनी स्टोन जो असतो त्याला फोडून लघवीद्वारे बाहेर देखील काढू शकतो. तर या वनस्पती कोणकोणत्या आहेत, त्यांचं सेवन कसं करायचं, पथ्य काय पाळायचं याविषयी आणि 5 अशा वनस्पती ज्यांच्या वापरामुळे आपल्या शरीरात जर कोणाला स्टोन असेल तर एकदम सहज निघून जाईल, अशा 5 वनस्पतींची मी आपल्याला माहिती देणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आणखी एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. सर्वात आधी आपण हे समजून घेऊया स्टोन किंवा किडनी स्टोन म्हणजे काय. किडनी स्टोन मूत्राशयात किंवा मूत्रपिंडामध्ये तयार होणारे खडे जे कॅल्शियम, ऑक्सलेट, युरिक ॲसिड यांच्यासारख्या पदार्थांमुळे तयार होतात. कमी पाणी पिणे, जास्त प्रमाणात साखर किंवा सोडियमचे सेवन किंवा चुकीच्या आहाराच्या सवयी यामुळे स्टोन होण्याचा धोका वाढतो. स्टोन जर लहान असेल तर घरगुती उपायांनी तो नैसर्गिकरित्या सहज बाहेर पडू शकतो. आयुर्वेदात अशा अनेक वनस्पतींची माहिती आहे जी किडनी स्टोनवर प्रभावीपणे काम करते आणि यातील सगळ्यात पहिली वनस्पती आहे पानफुटी. पानफुटीला नैसर्गिक स्टोन ब्रेकर देखील म्हणतात. पानफुटी ही मूत्रवर्धक वनस्पती आहे जी किडनी स्टोन लहान करून किंवा किडनी स्टोन फोडून तिला आपल्या लघवी वाटे बाहेर टाकण्यास मदत करते. आता पानफुटीचा वापर कसा करायचा, तर याची रोज एक मध्यम आकाराचं किंवा आपल्या तळहातापेक्षा थोडंसं छोटं पान, दररोज एक पान आणि लवंग एकत्र करून हे खायचं. खायचं म्हणजे चावून चावून याचा चोथा करायचा. पूर्ण चोथा याचा चावून झाला की मग वाटल्यास याला आपण थुकून देऊ शकतो किंवा याचा रस तयार करून आपण सकाळी सकाळी अणशापोटी हे घेतलं तरीही स्टोन विरघळण्यास त्याची मदत होते. पानफुटीचा वापर करत असताना पानफुटी सोबत दिवसभर भरपूर पाणी पिणे आणि कमीत कमी 40 मिनिटं पायी चालणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला प्रभावी जर उपाय पाहिजे असेल, लवकरात लवकर उपाय जर हवा असेल तर आपल्याला सकाळी सकाळी 40 मिनिटं चालणं अत्यंत आवश्यक.
गळलिंबू. गळलिंबू किडनी स्टोनवर अत्यंत प्रभावशाली आणि अतिशय आदर्श असा उपाय आहे. गळलिंबूच्या फळामध्ये मूत्रवर्धक आणि स्टोन विरघळणारे गुणधर्म आहेत आणि याच्या सेवनाने वर्षानुवर्षे गळलिंबूचा वापर जो आहे तो किडनी स्टोनवर करत आलेले आहे. गळलिंबूचा वापर कसा करायचा, तर गळलिंबूच्या फळांची म्हणजे जो लिंबू असतो हा गळलिंबू साधारण लिंबूपेक्षा थोडा मोठा असतो. हा संत्र्याच्या किंवा मोसंबीपेक्षाही थोडा मोठा असणारा, आकाराने मोठा असणारा असा लिंबू असतो. तर हे फळ वाळून त्याची पूड तयार करून दररोज पाण्यात मिक्स करून ही पूड जर घेतली तरी चालतं, किंवा गळलिंबूचा ज्यूस करायचा, त्याचा रस करायचा आणि हा रस देखील 40 दिवस दररोज घ्यावा. यामुळे देखील शरीरातील स्टोन फुटतो, म्हणजे जो मूत्राशयात आपल्या खडा असतो तो खडा तुटतो आणि तो लघवीद्वारे बाहेर पडतो, लघवी साफ होते, याने पोट देखील साफ होतं. हा लिंबू चवीला आंबट असतं, म्हणजे थोडं नॉर्मल लिंबूपेक्षा जास्त आंबट असतं, परंतु यामुळे लघवी साफ होते आणि स्टोन नैसर्गिकरित्या कोणतंही ऑपरेशन न करता, कोणतेही औषध खूप जास्त न घेता देखील बाहेर पडू शकतो. जव किंवा बार्ली. जव किंवा बार्ली वॉटर हे मूत्रमार्ग स्वच्छ करणारे एक तृणधान्य आहे. जवाचे पाणी हे नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे, जे मूत्रवर्धक म्हणून देखील काम करते. स्टोन फोडणे आणि स्टोन शरीराच्या बाहेर पडण्यास हे देखील मदत करते. आता जवाचं पाणी किंवा बार्ली वॉटर कसं तयार करायचं किंवा त्याचा वापर कसा करायचा, तर 1 कप जव 4 कप पाण्यात टाकून उकळून घ्यायचं. म्हणजे 4 कप ज्यावेळेस उकळून आवटून 2 कप होतील अशा वेळेस हे गाळून घ्यायचं. हे एक जग, आपला जो पाण्याचा जग असतो त्या पाण्याच्या जगमध्ये टाकून त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि हे दिवसभर पेत राहायचं. आपण जितक्या जास्त वेळ हे प्याल तितका याचा लवकर आपल्याला इफेक्ट होतो. यामुळे लघवीचे प्रमाण वाढते आणि किडनी स्टोन लवकर बाहेर पडतो. बार्ली वॉटर किंवा जवाचं पाणी हे किडनी स्टोनवर अतिशय प्रभावकारी औषध आहे. आता पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची सूचना, या व्हिडिओत किंवा कोणत्याही प्रकारचा औषधी जर आपण स्टोनवर औषध म्हणून वनस्पतीचा वापर करणार असाल तर योग्य अशा डॉक्टरचा किंवा वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे. सल्ला न घेणं किंवा सल्ल्याशिवाय औषधी घेणं कधी कधी घातक ठरू शकतं. तेव्हा कोणत्याही या ज्या वनस्पती मी सांगतो ह्या व्हिडिओमध्ये, तर या वनस्पतींचं सेवन करण्याअगोदर वैद्यकीय सल्ला जरूर घ्या.
गोक्षूर, गावरान भाषेत, बोली भाषेत आपण ज्याला गोखरू म्हणतो, हे काटेरी असं फळ असलेलं किडनीसाठी अत्यंत फायदेशीर अशी ही वनस्पती आहे. खरे तर गोखरू किंवा गोक्षूर हे अनेक आजारांना औषधी म्हणून वापर होत याचा केला जातो. किडनी बळकट करणे, किडनीतील काही प्रॉब्लेम असेल तर तो काढून टाकणे आणि मूत्राशय साफ करणे हे गोखरूचं मेन काम आहे. आता याचा वापर कसा करायचा, तर हे मिक्सरमधून किंवा याची पावडर तयार करून घ्यायची आणि याचं पाणी आपण एक महिनाभर तरी दररोज प्यायचं. सकाळी अनिशापोटी पिलेलं जास्त चांगलं. गोक्षूरच्या वापरामुळे देखील मूत्राशयातील खडे विरघळण्यास मदत होते आणि लघवीद्वारे खडे बाहेर पडतात, नैसर्गिकरित्या बाहेर पडतात. भुई आवळा, भुई आवळ्याला स्टोन ब्रेकर वनस्पती म्हणून देखील ओळखले जाते. भुई आवळा किडनी स्टोनवर इतका प्रभावशाली आहे, म्हणजे किडनी स्टोनसाठी सगळ्यात प्रभावी औषध म्हणून ओळखलं जातं. याची दररोज पाने उपाशी पोटी जर आपण घेतली किंवा मिक्सरमधून याच्या पाण्याचा रस तयार करून घेतला, स्टोन विरघळतो. भुई आवळ्यामुळे नुसतं स्टोनच नाही तर आपल्या पोटातील, आपल्या शरीरातील जेही विषारी तत्व आहेत, जे विषारी पदार्थ असतील, हे सगळे पदार्थ बाहेर पडतील. शक्यतो ताजी पाने वापरावी आणि परत आपल्याला पाणी पिणं गरजेचं आहे, भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. भुई आवळ्याच्या वापरामुळे देखील शरीरातील स्टोन फुटतो देखील, त्याचे तुकडे होतात आणि सहज कमी त्रासात किंवा त्रास न होता देखील याचे हे स्टोनचे तुकडे जे आहेत हे बाहेर पडतात. तर मित्रांनो, या 5 वनस्पती आहेत. आता याशिवाय काही अतिरिक्त उपाय देखील आहेत आणि पथ्य देखील आहेत. जर आपल्याला स्टोन असेल तर ही उपाय देखील आपण करू शकतात आणि सोबतच काही पथ्य देखील आपल्याला पाळणं गरजेचं आहे, ज्यामध्ये भरपूर पाणी पिणे, दिवसातून कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी दररोज पिणं गरजेचं आहे. लिंबू, संत्री, अननस यासारखी फळं खाणं, कारण यामध्ये सायट्रिक ऍसिड जास्त असतात आणि सायट्रिक ऍसिडमुळे स्टोन विरघळण्यास देखील मदत मिळते. आपल्या जेवणामध्ये पालक, बीट, टोमॅटो यांचं प्रमाण कमी करायचं, हे ऑक्सिलेट वाढवतात आणि ऑक्सिलेट जे आहे ते तुमच्या शरीरात स्टोन तयार करतं. कॅफेन युक्त पदार्थ जसं चहा, कॉफी हे देखील टाळायचं, यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं आणि शरीरातील पाण्याची पातळी कमी झाली तरी देखील स्टोन आपल्याला होण्याची भीती असते. योगासन करणे, पायी चालणे यामुळे रक्ताभिसरण सुधारते. आपलं शरीरातील रक्ताभिसरण सुधारलं तर स्टोन बाहेर पडण्यास मदत देखील होते. योगा करा, दारू, सिगरेट काही व्यसन असेल तर ते टाळणं सगळ्यात चांगलं.
तर मित्रांनो, ही होती स्टोन, किडनी स्टोनवर 5 अशा आणि एकदम सहज सापडतील अशा वनस्पतींची माहिती. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. ही माहिती जर उपयोगी वाटत असेल तर आपल्या मित्रांपैकी, नातेवाईकांपैकी कोणाला किडनी स्टोन असेल किंवा नसेलही तर त्यांना ह्या फॉरवर्ड करा, त्यांना शेअर करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोर घंट्याचं बटन आठवणीने दाबायचं. बागकामाच्या संदर्भात किंवा असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तेही पहा. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम. जय हिंद.